नमस्कार, Pratibha p designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आपल्या शिवण क्लासमध्ये आज मी तुम्हाला हा ब्लाऊज जो आहे याचं स्टिचिंग दाखवणार आहे. तर याच्या अगोदरच्या क्लासमध्ये मी तुम्हाला याचं कटिंग दाखवलेलं आहे. आत्तापर्यंतचे आपले 10 क्लास कंप्लीट झालेले आहे आणि बघा मी सुरुवातीपासून तुम्हाला शिकवलेलं आहे. तर ज्या कोणी नवीन असेल ताई त्यांनी याच्या अगोदरचे क्लास नक्की बघा. तुम्हाला मशीन कसं चालवायचं आहे, मशीनसाठी आपलं शिलाईसाठी कुठलं कुठलं साहित्य हवं आहे, त्यानंतर पेपर कटिंग, जुन्या ब्लाऊजवरतून मापे कशी घ्यायची, शिलाई कशी द्यायची, पेपर कटिंग, त्यानंतर आपल्या या ब्लाऊजवरती मार्किंग आणि याचं कटिंग, असं मी स्टेप बाय स्टेप सर्व व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. तर ज्या कुणी नवीन आहे तर याच्या अगोदरचे क्लास नक्की बघा, म्हणजे तुम्हाला अशाच पद्धतीने 4 टक्स ब्लाऊजचं कटिंग करता येईल. तर अतिशय सावकाश आणि सविस्तर माहिती मी तुम्हाला दिलेली आहे, त्याच्यामुळे नक्की हा क्लास तुम्ही करू शकता आणि ब्लाऊजही तुम्हाला नक्की परफेक्ट असं येणार आहे. तुमच्याकडे शिलाई मशीन असेल तर नक्की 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 तुम्ही हा क्लास जॉईन करावा. तर अतिशय free आहे हे क्लास, कसलीही फी इथे घेतल्या जाणार नाही. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, इतर मैत्रिणींसोबत आपले हे व्हिडिओ शेअर करा. चला तर मग आता वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे जे टक्स आहे ना, सगळ्यात अगोदर आपण हे डार्क करून घेऊयात. डार्क म्हणजे बघा, आपल्याला हे दुसऱ्या आता आपले समोरचे दोन पार्ट असतात, दोन भाग असतात, तर आपल्याला हे टक्स जे आहे ना ते दुसऱ्या भागावरती उमटवून घ्यायचे. तर ते कसे हे बघा, आता इथे मार्क केलंय आणि अशा प्रकारे आता हे बघा अशा प्रकारे आपल्याला हे मार्क करून घ्यायचे, डार्क करून घ्यायचे. तर बघा अशा प्रकारे मी उलटं केलंय आणि थोडंसं असं हाताने प्रेस करून घेते, म्हणजे दुसऱ्या भागावरती पण ते उमटून जातील. तर हे बघा अशा प्रकारे आता हे उमटलंय, आता त्या दुसऱ्या भागावरती उमटून झालेलं आहे, परंतु तो आपण नवीन असल्याने काय करायचं ना, ते पण थोडेसे डार्क करून घ्यायचे. तर आता मी हे थोडं साईडला ठेवते सगळे पार्ट आणि आता आपण बाही घेऊयात. आता बाहीला आपण हाताला हातशिलाई करतो, आता कारण हा बिना अस्तरचा आहे, तर बिना अस्तरचा असल्यामुळे आपल्याला याला हातशिलाई करायची आहे. त्यासाठी आपल्याला अगोदर 5 नंबरची टिपी ते द्यायची आहे. तर सगळ्यात अगोदर आपण काय करू ना, जो समोरचा मोंढा असतो तर त्याला आपण कट करून घेऊया. तर बघा हे बघा, इथे मी मार्क करून दाखवलेला आहे. आपलं जे कटिंगचं व्हिडिओ, मार्किंगचा व्हिडिओ आहे तो बघितल्यास तुम्हाला लक्षात येईल. ठीक आहे, तर मी मार्क केलेलं आहे अगोदरचं, परंतु आता थोडंसं या चॉकने थोडंसं डार्क करून घेते आणि त्यानंतर एवढाच भाग आपल्याला आता दोन्ही बाई सोबत आहे, सिंगल सिंगल बाही नाही, डबल बाई आहे, दोन्ही हाताच्या दोन्ही बाया आहे आणि एका बाजूने आपल्याला हे एकावर एक बाही ठेवायची आणि एक बाजू ही कट करायची. असा हा माशासारखा आकार द्यायचा. आकार कसा द्यायचा मी तुम्हाला याच्या मार्किंगच्या व्हिडिओमध्ये शिकवलेला आहे. त्यानंतर या दोन्ही ओपन करून घेतला आणि जिथे आपण मार्क केलंय ना, जिथे आपण मार्क करून घेतलंय तर तिथे काय करायचं ना, हे बघा मी तुम्हाला दाखवते, कारण काय झालं होतं ना, थोडंसं मध्ये थोडासा पॉज झाला होता व्हिडिओ, त्याच्यामुळे मग मी परत रिटर्न तुम्हाला दाखवायला सुरुवात केलेली आहे. ठीक आहे, तर आता आपल्याला हे ओपन करून घ्यायचं आहे. हे याच्या बाही आहे ना, हे बघा आता जो आपण कट केला आहे ना तिथे मी हे असं क्रॉसचं मार्किंग केलेलं आहे आणि हे क्रॉसचं मार्किंग आता ही समोरचा जिथे क्रॉसचं मार्किंग केलं ना तिथला मुंडा आपण कट केलेला आहे आत्ताच. ठीक आहे, तर ते दोन्ही आपल्याला समोरासमोर ठेवायचा, दंडघेर एकाच डायरेक्शनने ठेवायचं आणि हा मुंडा पण आपल्याला समोरासमोर ठेवायचा. ठीक आहे, आता समोरासमोर ठेवायचा आणि तसंच दुसरी बाही बाजूला सरकवून घ्यायची, सेम तशीच सरकवून घ्यायची, कारण उलटी सुलटी व्हायला नको. इथे एवढं मात्र काळजी घ्यायची आहे. बिना अस्तरचा ब्लाऊज आहे ना, त्यासाठी आपल्याला खूप महत्त्वाची एवढी इथे काळजी घ्यायची आहे. आता तुम्हाला जर हे कळत नसेल तर तुम्ही मला तसं कमेंटमध्ये नक्की कळवा, म्हणजे मी तुम्हाला अजून समजावून सांगण्याचा प्रयत्न करेल. तसं मी खूप म्हणजे समजावून सांगत आहे, परंतु तरीही तुमच्या जर लक्षात आलं नाही तर तुम्ही नक्की कमेंट करा तुम्हाला काय समजलं नाही, किंवा व्हिडिओ जर थोडासा रिटर्न जाऊन पॉज करत बघितला 2-3 वेळा बघा, तेवढं जेवढं तुम्हाला समजलं नाही ना तेवढं 2-3 वेळा बघा, जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत बघा आणि लक्षपूर्वक बघा, म्हणजे नक्की तुमच्या लक्षात येईल. तर आता इथे आपल्याला टाचन पिन घ्यायचं आहे. टाचन पिन घेतल्यानंतर आपल्याला आपण बघा 1 इंचाचं मार्किंग केलेलं. आता इथे जो त्रिकोण दिलेला आहे ना, बघा त्रिकोण दिलेला आहे, तर ते 1 इंचाचं वाढवलेलं आहे आपण. तिथनं आपल्याला हे अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचं. बघा इकडचं पण आणि तिकडचं पण दोन्हीही आपल्याला जे 1 इंचाचा आपण मार्क केलेला आहे तेवढं आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे आणि तिथे आपल्याला टाचन पिन लावून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपण टाचन पिन लावून घेऊयात. आता मी इथे जागोजागी म्हणजे 3 टाचन पिन लावून घेणार आहे. तर त्या कशासाठी म्हणजे आपल्याला शिलाई देऊ आपण ते सोपं जाईल यासाठी आपल्याला इथे टाचन पिन लावून घ्यायचं आहे. सारखं सारखं आपल्याला ते जोडावं लागणार नाही. तर मी तुम्हाला पुढची अजून वेगळी पद्धत पण दाखवणार आहे. आता ही सोपी पद्धत आहे, ठीक आहे, ज्या नवीन शिकत आहेत ना त्यांच्यासाठी सोपी पद्धत आहे. बघा एकाच बाजूने ठेवायचा मुंडा, ठीक आहे. आणि हे पण आपल्याला अशा प्रकारे 1 इंचाचं दुमडून घ्यायचं. आता मी डायरेक्ट इथे शिलाई करून घेणार आहे, तुम्हाला दाखवते.
हे बघा अशा प्रकारे 1 इंचाचं दोन्ही बाजूने मी दुमडून घेतलं आणि डायरेक्ट दाबाखाली ठेवलं. आणि हे बघा आता 5 नंबरवरती आपल्याला हा नॉब घेऊन जायचा आहे, म्हणजे 5 नंबरची आपल्याला इथे शिलाई द्यायची आहे. आणि बघा 5 नंबरची शिलाई घेतली, कारण आपल्याला ती उसवायची आहे, तिथे हात शिलाई करायची आहे. जेव्हा आपला ब्लाऊज कंप्लीट होईल ना तेव्हा आपल्याला ती उसवून हात शिलाई करून घ्यायची आहे, त्यामुळे 5 नंबरची शिलाई आपल्याला इथे करायची आहे. तर अशा पद्धतीने मी इथे 5 नंबरची शिलाई देऊन घेतली. सेम त्याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या भागाला पण 5 नंबरची शिलाई द्यायची आहे. तर हे बघा मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा अशा पद्धतीने आपली ही 5 नंबरची शिलाई आलेली आहे. आता दुसरा भाग घ्यायचा. आता दुसऱ्या भागाला आपण टाचन पिन लावून घेतल्या होत्या, ठीक आहे. हे बघा अशा प्रकारे टाचन पिन लावून घेतल्या की आपण सरसरा शिलाई जी आहे ती मारू शकतो. आता इथे टाचन पिन सगळ्या काढून घ्यायच्या, शिलाई मारून झालेली आहे. हे बघा दोन्ही बाया अशा समोरासमोर यायला हव्या. जो मुंडा आहे ना समोरचा तो एका बाजूला आणि पाठीचा मुंडा एका बाजूला असं यायला हवं. आता आपण समोरचा भाग घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला इथे टक्स देऊन घ्यायचे. त्याचं पण आपल्याला सेम तसंच करायचं आहे, समोरासमोर ठेवायचे. बघा समोरासमोर का ठेवायचं आहे, कारण आपल्याला इथे टक्स द्यायचा आहे. आणि आता इथे आपण हा साधा ब्लाऊज पीस घेतलेला आहे, परंतु आपण जर ब्लाऊज पीस घेतला तर सरळ बाजू उलटी बाजू करून आपल्याला ते बघायचं आहे. उलट्या बाजूने आपल्याला इथे टक्स देऊन घ्यायचं आहे, एवढं मात्र इथे लक्षात ठेवायचं आहे. आता टक्स देताना दोन्ही हाताच्या 2 चुटकीमध्ये हा टक्स पकडायचा आणि अशा प्रकारे पुढे मागे पुढे मागे करत आपल्याला इथे टक्स देऊन घ्यायचा आहे. आता डबल शिलाई मात्र विसरायचं नाही द्यायला, कारण एक शिलाई जर दिली तर शक्यतो उसवू शकतो, ठीक आहे, त्यामुळे. आणि हे बघा आता इकडे हुक लुक पट्टीच्या बाजूने पण सेम हे बघा दोन हाताच्या 2 चुटकीमध्ये आपल्याला हे पकडायचं आहे आणि इथे पण आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. तर हे बघा आता इथे आपण खालच्या बाजूने अर्धा इंच वाढवलं होतं, म्हणजे इथला हा जो टक्स आहे तो पाव इंचावरती घ्यावा लागणार आहे, कारण खालच्या बाजूने पाव इंच आणि वरच्या बाजूने पाव इंच जाईल. अशा प्रकारे आपल्याला इथे पाव इंचा पूर्ण जो टक्स आहे तो अर्धा इंचाचा आपला तयार होईल, ठीक आहे. आणि डबल शिलाई देऊन घ्यायची आहे. आता आपला काखेतला जो टक्स आहे त्याच्यासाठी पण आपण सेम अर्धा इंचच आपण सोडलेला आहे, तर तो पण आपल्याला पाव इंचाने दाबायचा आहे. म्हणजे खालच्या बाजूने पाव इंच आणि वरच्या बाजूने पाव इंच असा आपला हा टक्स तयार होईल. आणि याला पण प्रत्येक टक्सला आपल्याला डबल शिलाई द्यायचीच आहे. ठीक आहे. आणि हे बघा, याला पण आता डबल शिलाई देऊन घ्यायची. आणि हो, 5 नंबरची जी आपण शिलाई केली होती ती फक्त आपण बाहीच्या दंडघेरासाठी केली होती. त्यानंतर आपल्याला ती चेंज करायची आहे. आपण जेव्हा टक्स द्यायला सुरुवात करूयात ना तेव्हा आपल्याला ती चेंज करायची, परत 4 वरती आणायची आहे. 4 वरती आणा किंवा 3.5 वरती. ठीक आहे, जास्त खाली जाऊ नका कारण सुरुवात आहे, त्यामुळे आपल्याला शक्यतो उसवावं लागू शकतो ब्लाऊज, त्यामुळे जास्त खाली जाऊ नका. 4 वरती ठेवलं तर व्यवस्थित राहील, शिलाई उसवायला पण सोपं जाईल. आता बघा, हा साईडचा टक्स पण सेम त्याच पद्धतीने आपण याचं पण अर्धा इंच वाढवलेलं होतं, तर हा पण आपल्याला पाव इंचावरती दाबून घ्यायचा आहे. खालच्या बाजूने पाव इंच आणि वरच्या बाजूने पाव इंच. आता बघा किती सुंदर असा उभार आलेला आहे. चारही टक्स असे परफेक्ट असे तयार झालेले आहेत, बघू शकता, खूप सुंदर. आणि हा ब्लाऊज घातल्यानंतरही खूप सुंदर बसतो. प्रिन्स कट, आपला हा फोर टक्स आणि कटोरी, आपले जे कटिंग आहेत ना ते अगदी परफेक्ट असे बसतात. अशा पद्धतीने जर कटिंग केलं आणि शिलाई केली तर कटोरीचा देखील खूप सुंदर असा ब्लाऊज बसतो. आणि हा फोर टक्सचा अशा प्रकारे जर तुम्ही कटिंग केलं तर खूप सुंदर असा ब्लाऊज बसतो. परत परत मी तेच सांगते कारण बसतोच इतका छान ब्लाऊज. आता सेम दुसऱ्या भागाला पण आपल्याला तशाच पद्धतीने टक्स देऊन घ्यायचे आहे. तर हे बघा, आणि सगळे आपल्याला जे तीनही टक्स आहे ना ते पाव पाव इंचावरती दाबून घ्यायचे. आणि आपला जो मेन टक्स आहे तर जेवढं काय आता मी तुम्हाला कटिंगच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आता याचा ना ड्राफ्टिंगचा पण मी आपलं हे पूर्ण ब्लाऊज तयार झाला की याचा ड्राफ्टिंगचा व्हिडिओ म्हणजे तुम्हाला नोटबुकमध्ये नोट कसं करून घ्यायचं ना ते शिकवणार आहे. याचं मार्किंग कसं करायचं फोर टक्सचं ते मी तुम्हाला शिकवणार आहे, त्याच्यामुळे ते क्लासही नक्की बघा. म्हणजे काय होतं ना, ब्लाऊज स्टिच झाला तर समजा तुम्हाला हे कळालं, परंतु कालांतराने तुम्ही ते विसरू शकता, तर विसरू नये यासाठी मी तुम्हाला ड्राफ्टिंग शिकवणार आहे. ड्राफ्टिंग कसं करून ठेवायचं वहीमध्ये आणि त्याची सगळी नावे वगैरे सगळं मी तुम्हाला शिकवणार आहे आणि त्याचे व्हिडिओ पण पुढे येणार आहे. लागेल थोडा वेळ लागेल, पुढे मागे होईल. आता बऱ्याच ताईंच्या काय कमेंट होत्या मला की रेग्युलर तुम्ही हे व्हिडिओ टाकत जा, परंतु काय ना आता मध्ये संक्रांतीचा सण आला होता, त्याच्यामुळे बरेचसे ब्लाऊज होते आणि वर्क पण करायला होतं, त्याच्यामुळे थोडंसं लेट झालेत. तर तरीही मी आता प्रयत्न करणार आहे की हे रेग्युलर तुम्हाला हे याचे व्हिडिओ यावेत, याची मी थोडीशी काळजी घेईल. ठीक आहे, आता दोन्ही भागाला आपले टक्स देऊन झालेले आहेत आणि आता आपल्याला इथे जोडायची आहे क्रॉसपट्टी.
तर क्रॉसपट्टी जोडताना पण आपल्याला जी उंच बाजू आहे ना ती समोरासमोर ठेवायची. बघा आपली क्रॉसपट्टीची उंच बाजू असते ती आपल्याला समोरासमोर ठेवायची. आणि अशा प्रकारे आता हे बघा, आता हा भाग घेतलाय आणि याच्यावरती काय करायचं ना आपल्याला जी हे बघा अशा प्रकारे क्रॉसपट्टी टाकून घ्यायची. ठीक आहे, आता हे उलटं करून घ्यायचं. उलटं करून घेतल्यानंतर हे बघा इकडनं आपल्याला हे असं गोल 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 करून घ्यायचंय. तर आणि बारीक करून घ्यायचे म्हणजे आपली खालची शिलाईमध्ये ते यायला नको याची काळजी घ्यायची. आणि हा जो टक्स आहे, मेन टक्स आहे बघा, तर तो आपल्याला थोडंसं दुमडून घ्यायचा आहे आतमध्ये. तर ते मी तुम्हाला पुढे सांगते. तर हे तीनही जे भाग आहेत ना हे अशा प्रकारे तीन व्यवस्थित हातामध्ये पकडून ठेवायचे ना, हा टक्स आपल्याला असं दुमडून घ्यायचा. असं दुमडून झाल्यानंतर बघा आता आपल्याला दाब उचलायचा आणि हे बघा अशा प्रकारे दाबाखाली ठेवून व्यवस्थित हळूवारपणे शिलाई करायची. सगळे तीनही पार्ट जे आहे, तीनही भाग जे आहे, क्रॉसपट्टीचे दोन आणि आपला समोरच्या भागाचा एक, असे तीनही भाग सोबत पकडून आपल्याला इथे आपण जी काही शिलाई मार्जिन घेतलेली आहे त्याच्यावरती शिलाई करायची. आता आपण इथे शिलाई मार्जिन जे आहे ते अर्धा इंचाचं घेतलेलं आहे. ठीक आहे, तर तेवढं आपल्याला इथे कवर करायचं आहे. जर आपण तेवढं इथे कवर केलं नाही तर आपला समोरचा भाग मोठा होईल आणि बॅक पार्टचा छोटा होईल. त्याच्यामुळे आपण जिथे जेवढं शिलाई मार्जिन घेतलेलं आहे तेवढं तिथे आपल्याला कवर करायचं आहे. ही पण काळजी आपल्याला इथे घ्यायची आहे. तर आता मी इथे अर्धा इंचाचं मार्जिन जे आहे ते कवर करून घेत आहे. तर अशा प्रकारे डबल शिलाई देऊन झालेली आहे आणि आता आपण हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूयात. ठीक आहे, आता आपण दुसरा भाग जो आहे तो पण अशाच प्रकारे कंप्लीट करून घेऊयात आणि नंतर काय करायचं मी ते तुम्हाला पुढे दाखवते. तर बघा याचं पण सेम त्याच पद्धतीने आपल्याला हे पण करून घ्यायचं आहे. पूर्ण रोल रोल करून घ्यायचं आणि हा टक्स जो आहे हा दुमडून घ्यायचा अशा पद्धतीने. ठीक आहे, आणि हे जे तीन पार्ट आहे ती तीन पार्ट व्यवस्थित हातामध्ये पकडून घ्यायचे अशा पद्धतीने. व्यवस्थित हातामध्ये पकडून झाल्यानंतर हे बघा आणि व्यवस्थित एकसारखे लावून घ्यायचे म्हणजे पुढे मागे होत नाही. आणि आपल्याला तिथे हुकलूक पट्टी पण जोडून घ्यायची आहे, त्याची पण काळजी घ्यायची आहे. आणि हे बघा अशा पद्धतीने आपल्याला हे जोडून घ्यायचे आणि व्यवस्थित इथे पण शिलाई करून घ्यायची आणि तीनही भाग व्यवस्थित एकसारखे पकडून घ्यायचे. आता काय होतं ना, कधी एखाद्या वेळेस काय होतं, थोडाफार धागा एखाद्या वेळेस तुटतो, जास्त फास्टमध्ये जर शिलाई केली किंवा काही प्रॉब्लेम येतात तर धागा तुटतो. तर मी तो जोडून घेतला आणि ही शिलाई जी आहे ती कंटिन्यू करत आहे.
तर हे बघा, मी जे तीनही भाग आहे ना ते एकसारखे करून घेत आहे. तर इथे आपल्याला एवढी काळजी मात्र घ्यायची आहे. तुम्हाला काय समजत नाही ते पण मला कमेंटमध्ये सांगत चला, म्हणजे मला माझ्या पण लक्षात येईल की तुम्हाला काय कळत नाही आहे. तर हे बघा अशा प्रकारे आणि जोडून बघायचं. आता हे बघा, आता इथे काय करायचं ना, हे बघा हा भाग इकडचा होता तर इकडे मी जोडून बघितला, एकसारखी शिलाई आलेली आहे की, तर बरोबर एकसारखी आलेली आहे. आणि खालच्या बाजूने पण जोडून बघितलंय बघा, आणि बरोबर आहे, दोन्ही बाजूने एकसारखं आहे, त्याच्यामुळे शिलाईवरतीच मी परत शिलाई घेतलेली आहे. आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आणि ओपन करून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीने ओपन करून घ्यायचं. हे बघा आता इकडे काय झालंय ना, आपला हा क्रॉसपट्टीचा भाग जो आहे तो जास्त झाला, तर तो कसा जास्त झाला मी तुम्हाला ते सांगते. हे बघा आता आपण काय केलंय ना, पेपर कटिंग जेव्हा आपण केलं तर तेव्हा जसं आपला 4 टक्सचा भाग होता तेवढंच आपण खाली क्रॉसपट्टी घेतलेली आहे. आणि काय त्याच्यामुळे आपली हा जो साईडचा भाग आहे ना तो थोडा जास्तीचा झालेला आहे. तर काहीच प्रॉब्लेम नाही आणि अजिबात कुठेही टेन्शन घ्यायची गरज नाही, तेवढा भाग आपल्याला कट करून टाकायचा आहे. तर हे बघा तेवढा भाग मी कट केलेला आहे इथनं, कारण आपण मार्किंग केलं आहे ना त्यामध्ये आपला इथे टक्सचं मार्किंग होतं बरोबर. आता टक्सचं मार्किंग होतं तसंच आपण जेवढं टक्समध्ये गेलं तेवढं आपली जी क्रॉसपट्टी आहे ना तेवढं त्याच्यामध्ये पण आलं, त्याच्यामुळे तेवढं आपली क्रॉसपट्टी जास्तीची झालेली आहे, बाकी काही वेगळं नाही इथे. तर आपण नंतर ते कमी पण करू शकतो क्रॉसपट्टीचं. आता ते येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी जर तुम्हाला अस्तरचा 4 टक्सचा ब्लाऊज तुम्ही सांगा मला अस्तरचा 4 टक्सचा ब्लाऊज आम्हाला शिकवा, त्यामध्ये मी तुम्हाला सांगेल की क्रॉसपट्टी मोठी होऊ नये यासाठी काय करायचं. ठीक आहे, आता मी तुम्हाला इथे सरळ सरळ कटिंग दाखवलेलं आहे, त्याच्यामुळे इथे आपली ही क्रॉसपट्टी थोडी जास्तीची झालेली आहे. काहीही प्रॉब्लेम नाही, फक्त आपला कपडा थोडासा वेस्ट जातो, बाकी काही नाही. तर आता दुसऱ्या पण भागाला मी सेम वरच्या बाजूने इथे फिनिशिंगची शिलाई दिलेली आहे. बघा फिनिशिंगची शिलाई इथे वरच्या बाजूने दिलेली आहे. आता हे बघा दोन्हीही बाजूने अशा पद्धतीने आपली फिनिशिंगची शिलाई झालेली आहे. त्यानंतर हुक लुकच्या दोन्ही बाजू आपल्याला जोडून बघायच्या, हुकची जी बाजू असते ती आणि आईची बाजू जोडून बघायच्या एकसारख्या आहेत की नाही, तर दोन्ही पण एकसारख्या आहे. त्यानंतर बॅक पार्टचा पार्ट घेतला आणि याचा गळा जो आहे ना तो कट करून घेतला.
सगळ्यात अगोदर. आता आपल्याला इथे टक्स टाकून घ्यायचा आहे बॅक पार्टला, ठीक आहे. तर टक्स टाकताना हे बघा, आता इथे मी जेव्हा मार्किंग केलं ना तेव्हा फक्त 2 डॉट देऊन घेतले होते, तर त्याच डॉटवरती मी सरळ लाईन खेचून घेतली, ठीक आहे. कारण परत उंची घ्यायची, त्याचं मग रुंदी घ्यायची, त्याच्यामुळे मी डायरेक्ट त्या डॉटवरतीच मार्किंग. आता तुम्हाला कसं मार्किंग करायचं हे पण मी शिकवलेलं आहे. डॉट देऊन घेतले की आपल्याला कळून जातं. फक्त आता इथे खालच्या बाजूने 1 इंचाचं मार्किंग करून घेतलं, म्हणजे आपल्या लक्षात यावं की 1 इंच. तर इथे 1 इंचाचा हा डॉट पूर्ण तयार करून घेतला आणि सेम तोच दुसऱ्या बाजूने उमटून घेतला. तर उमटून कसं घ्यायचं, हे बघा अशा प्रकारे उलटं करून घ्यायचं आणि थोडंसं प्रेस करायचं. प्रेस केल्यानंतर बरोबर ते दुसऱ्या बाजूला उमटून जातं. हे बघा अशा पद्धतीने. आता उमटलेलं आहे त्याच जागेवरती थोडंसं डार्क करून घ्यायचं. आता मी इथे डार्क करून घेतलंय आणि जसं की आपण 4 टक्सला जसं 2 हाताच्या चुटकीमध्ये आपण हा टक्स पकडतो सेम तसंच पकडायचं आणि इथे पण आपल्याला हा टक्स पुढे मागे पुढे मागे करत डबल शिलाई इथे करून घ्यायची आहे. तर हे बघा अशा प्रकारे याला पण आपल्याला डबल शिलाई करून घ्यायची आहे आणि दोन्ही टक्स आपल्याला असेच हे तयार करून घ्यायचे आहेत. हे बघा आता अशाच पद्धतीने आपले दोन्हीही टक्स तयार झालेले आहेत. आणि आता आजच्या पुरतं तरी इतकंच, कारण बघा मी जर सगळंच तुम्हाला शिकवलं तर तुम्हाला प्रॅक्टिसला पण वेळ मिळणार नाही आणि एकाच व्हिडिओमध्ये सगळं शिकवल्यामुळे काय होईल ना ते समजायला पण थोडंसं अवघड जाईल. तर हे बघा अशा प्रकारे आपले दोन्ही हे टक्स तयार झालेले आहेत, ठीक आहे. तर आता बाकीचं जे आहे ना आपण ते पुढच्या क्लासमध्ये बघणार आहोत. आता इथे हुकलुक पट्टी कशी जोडायची, याचं शोल्डर कसं जोडायचं, बाही कशी जोडायची, साईडचं फिनिशिंग कसं करायचं, हे सगळं सगळं मी पुढच्या क्लासमध्ये तुम्हाला शिकवणार आहे. त्याच्यामुळे पुढचा क्लास अजिबात मिस करू नका, कारण खूप महत्त्वाचा आहे. इथपर्यंत जर तुम्ही बघितलं असेल तर याचं पुढचेही नक्की बघा आणि जर तुम्ही कुणी नवीन असाल तर याच्या अगोदरचे नक्की बघा, म्हणजे तुम्हाला हा क्लास कळेल. तर अतिशय मी समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे तुम्हाला. तरीही कुणाला काही प्रॉब्लेम वाटत असेल, काही समजत नसेल किंवा जमत नसेल तर मला नक्की कमेंट करा. आणि याचा मार्किंगचा याचा डायग्रामचा पण व्हिडिओ मी लवकरच अपलोड करणार आहे आणि डेली मी हे व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर तुम्हाला हे आपले व्हिडिओ नक्की आवडले असतील आणि हा ब्लाऊज कंप्लीट झाल्यावरती खूप छान बसतो, मी बऱ्याचदा तुम्हाला सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. परत भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद.